मालवणीच मसाला आहे दोन्ही पण, पण हा थोडासा नॉर्मली तिखट आहे आणि हा खूप जास्त तिखट आहे. तर मग मी ते दोन्हीसुद्धा मी एकत्र मिक्स करून टाकणार आहे ह्यामध्ये.
ते बघा, ते इकडे बघ.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी श्रेया, Shriya's vlog या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज वीकेंड आहे आणि सकाळची वेळ असल्यामुळे आत्ता सकाळी अकरा वाजलेले आहेत. संदेश सुद्धा नाईटवरून आज घरी आलेले आहेत आणि आम्ही श्रावण पाळत नसल्यामुळे आज त्यांनी येताना दोन प्रकारचे मासे सुद्धा घेऊन आलेले आहेत. प्रॉन्स म्हणजे कोलमी आणि सुरमई घेऊन आलेले आहेत. सुरमई मी फ्राय करणार आहे, अगदी फ्रेश आहे. आणि जे कोलमी आहे म्हणजे प्रॉन्स आहे त्याची मी चटणी करणार आहे, तर ती सुद्धा मी रेसिपी तुमच्यासोबत दाखवेनच. त्यानंतर मग सायशा, श्रेयांश आज सर्वांना सुट्टी असल्यामुळे सर्वजण घरी आहेत आणि श्रेयांशला खूप मासे खायला खूप आवडतात, तर तो तर तुटूनच पडणार आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. So let's see the recipe. त्यानंतर आता सर्वात आधी मी ते मासे साफ करणार आहे. तर आमची इथे मासे जास्त इथे जवळ कुठे मासे मिळत नाही, थोडंसं लांबून आणावं लागतं. त्यामुळे त्यांनी कामावरून घरी येतानाच ते मासे घेऊन आलेले होते. तर त्यासाठी थोडीशी एक्साइटमेंट वाटते, कारण की चिकन खाऊन खाऊन खूप कंटाळा आलेला आहे. तर आता तीच रेसिपी मी तुमच्यासोबत तुमच्या सर्वांसोबत ती शेअर करणार आहे.
ते बघा, ते इकडे बघ. इकडे बघ. कसं काय खायचं हलू नको, मी फोटो काढणार आहे. करून सांगितलं त्याला. नऊ मिनिटं थांब, मला फोटो काढू दे, नंतर माझी मारामारी कर. हा काय करू? छत्री त्याला पण.
तर आता आपण इथे फिश साफ करून घेणार आहोत ही सुरमई.
तर हे जे प्रॉन्स आहेत तुम्ही पाहू शकता, हे ऑलरेडी साफ करून आणलेलेच होते, त्यामुळे मग मला इथे साफ करावे लागले नाही इथे. तर आता आपल्याला फक्त आणि ही जी फिश आहे सुरमई, ही जी सुरमई आहे हे सुद्धा ऑलरेडी कट करून आणलेली आहे. तर जे काही ह्याच्यामध्ये घाण वगैरे जे काही असेल आपल्याला फक्त साफ करायची आहे. तर आता आपण हे साफ करून घेऊया. तर आता आपली इथे सर्व मासे व्यवस्थित धुवून धुवून असे झालेले आहेत. आता आपण ह्याला मॅरिनेट करायला ठेवूया. तर त्यासाठी सर्व मसाला, लिंबू वगैरे मी लावणार आहे. लिंबू मी ह्यासाठी लिंबू मी हे दोन लिंबू घेतलेले आहेत दोघांसाठी लावायला, कारण लिंबू मी ह्यासाठी घेतलेला आहे कारण की तुमच्याजवळ जर आगूळ नसेल किंवा कोकम नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा लावू शकता. आणि कोकम आगूळपेक्षा लिंबू, ज्यावेळी आपण लिंबाचा रस त्यावरती पिळतो त्याची चव खरंच आंबट तिखट अशी येते आणि ती खूप छान लागते भातासोबत, भाकरीसोबत स्पेशली खायला. तर ही आलं लसूणची पेस्ट आपण आत्ता करून ठेवलेलीच होती ऑलरेडी, तर ती आपण आलं लसूणची पेस्ट ह्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर मग त्यामध्ये आपण लिंबू पिळून घेऊयात. चटणीमध्ये आलं लसूणची पेस्ट जास्त नसेल तरीसुद्धा चालतं, जर तुम्ही फ्राय खाणार असेल तर त्यामध्ये थोडीशी जास्त टाका. आणि ह्यामध्ये आता आपण मस्तपैकी एक एक असा लिंबू पूर्णपणे पिळून घेऊयात, ज्यामुळे सर्व माशांना हे आंबट लागेल. तर आता आपल्या ह्याच्यामध्ये लिंबू वगैरे पिळून झालेला आहे. आणि हे दोन प्रकारचे लाल तिखट आहेत, म्हणजे मालवणीच मसाला आहे दोन्ही पण, पण हा थोडासा नॉर्मली तिखट आहे आणि हा खूप जास्त तिखट आहे. तर मग मी ते दोन्हीसुद्धा मी एकत्र मिक्स करून टाकणार आहे ह्यामध्ये. खाते
नाही, हे नाही खात, पण ते खाणार.
हे नाही आवडत तुला?
नाही.
सायशाला प्रॉन्स आवडत नाही सांगतीये. ह्यामध्ये मसाला, हळद वगैरे सर्व टाकून झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकूया. त्यासाठी आता आपण हे एकत्र मिक्स करून मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत फ्रीजमध्ये अर्धा तास. तर व्यवस्थित असं आपण आता तुम्ही पाहू शकता आलं लसूणची पेस्ट सर्व ठिकाणी अशी लावून घेतोय. सायशा हे बाहेर घेऊन जा गं. तर आपले सर्व आता मासे व्यवस्थित मिक्स झालेले आहेत करून. तर आता आपण ह्याला फ्रीजमध्ये ठेवूयात आणि वाटण करायची तयारी करूया.
तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे मी फोडणीला घाल घालण्यासाठी कढीपत्ता धुवून घेतलेला आहे, एक टमॅटो, त्यानंतर एक एक कांदा असा चिरून घेतलेला आहे, सुकं खोबरं आहे, कोथिंबीर आणि नंतर सुकं खोबरं, हे ओलं खोबरं आणि हा कांदा हे मी फोडणीला घालून घेणार आहे. आणि त्यानंतर मग जे आपले प्रॉन्स आहेत, कोळंबी आहे, ती नंतर मग आपण फोडणीला देऊया त्याला. तर ह्यावरती मी आता चपात्या केलेल्या होत्या, त्यामुळे मग हा तवा थोडासा काळा झाला, काळपट पडलेला आहे. तर आता आपण सर्वात आधी आपण इथे कांदा भाजून घेणार आहोत चांगला, आणि थोडंसं तेल टाकून मग त्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला कांदा व्यवस्थित असा भाजलेला आहे. त्यामध्ये आता आपण इथे हे खोबरं टाकणार आहोत, छान असं परतून घेऊया. तर हे खोबरं आपला इथे वाटण इथे झालेलं आहे. सुकं खोबरं लगेच भाजतं, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये टाकत नाही, त्याला वेगळं टाकावं लागणार आहे आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. तर आपलं इथे वाटण करून झालेलं आहे. आता हे मिक्सरला लावणार आहोत, त्या त्याच्या आधी आपल्याला हे फोडणीला द्यायचं आहे. त्यानंतर मग हे वाटण त्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि वाटण टाकल्याच्या नंतर ते व्यवस्थित ड्राय होईपर्यंत, त्याला तेल सुटेपर्यंत ते आपल्याला वाफेवरती ठेवायचं आहे. तर आपलं इथे तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण कढी धुतलेला धुवून घेतलेला कढीपत्ता टाकणार आहोत आणि नंतर ह्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. मस्त फ्राय करून घ्यायचा कांदा आणि नंतर टोमॅटो टाकून थोडंसं वाफ यायला, टोमॅटोचं पाणी सुटावं त्यासाठी त्यावरती ताट ठेवायचं आहे. तर आपण ह्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. आता याला पाणी सुटेल तोपर्यंत घेऊया वाफेवरती. तर इथे मस्त इथे असं स्मॅश झालेला आहे टोमॅटो, त्याला तेल सुद्धा सुटलेलं. आता हे आपण केलेलं जे वाटण आहे ते आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे. आता हे वाटण आपलं भाजलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण आता लाल तिखट मसाला थोडासा घालून घेणार आहोत.
कारण ऑलरेडी मॅरिनेट करताना तो आपण सर्व घातलेलं होतं त्यामध्ये, त्यासाठी. तर प्रॉन्सची चटणी आता शिजायला ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण जे सुरमई आणलेली आहे त्याची फ्राय करायची आहे, तर आपण त्याच्या तयारीला लागूया. तर आता आपण सर्वात आधी इथे हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं चिमूटभर असा रवा आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. जास्त रवा टाकत नाहीये कारण की मग त्यामध्ये रवा जास्त झाला किंवा काही लोक रव्याचे करतात फक्त, पण ज्यावेळी आपण फ्राय करायला त्यामध्ये तव्यामध्ये तेलामध्ये टाकतो त्यावेळी त्या माशावरचा जो रवा असतो तो पूर्णपणे वेगळा होऊन जातो आणि पूर्ण तेलामध्ये तो मिक्स होतो. त्यामुळे मग तेलसुद्धा तेवढं वेस्टेज जातं आणि मग आपण जी फ्राय करतो त्याच्यावरती फक्त मसाला राहतो, बाकी काही राहत नाही. त्यासाठी ह्या पिठामध्ये आमच्या इथे मालवणमध्ये अशा पद्धतीने करतात. तर ह्यामध्ये मी हळद आणि मसाला आणि थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने केल्यावरती ज्यावेळी आपण fishfry करतो त्यावेळी ह्यामधला रवा सुद्धा वेगळा होत नाही, बाजूला करतो. तर अशा प्रकारे हे असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण ह्यामध्ये मीठ टाकूया. जे फिश आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेले आहेत ते फिश आता ह्या मिश्रणमध्ये एकत्र मिक्स करून आता फ्राय करून घेऊया. तर आता आपण ही फिश इथे फ्राय करून घेऊया. मस्तपैकी इथे आता गॅस थोडासा गरम झालेला आहे, तर आपण आता इथे तेल टाकून थोडं अजून गरम करायला घेऊया. तर आपलं आता तेल गरम होत आहे तोपर्यंत हे एक एक करून सर्व आपण आता हे मिश्रण लावून घेऊया याला.
मस्त असा वास सुटलाय. ते मासे शिजतील तोपर्यंत आपण बाकीचे राहिलेले फिश इथे हे मिश्रण लावून घेऊया त्याला. तर आता आपल्याला इथे हे एका बाजूने परतून घेऊया. शिजलेले आहेत चांगले. हा
काय नाही
काय
काय नाही झाला.
तुम्ही पाहू शकता याला ह्याचं पीठ गेलेलं नाहीये, हे अजून सुद्धा ह्या फिशवरती अजून सुद्धा पीठ आहे तसंच आहे, पीठ आणि रवा सुद्धा.
चांगलं झालं.
कसं झालंय बोल? छान आहे,
तो कसं आहे? कसं आहे? इकडे बघ, मस्त आहे.
मस्त आहे.
त्याचे लवकर.
कसं झालंय?
हं, चालेल.
तर अशा प्रकारे आपली fishfry करून झाली, त्यानंतर प्रॉन्स ग्रेव्ही करून झाली, त्यानंतर भात बनवला, चपात्या ऑलरेडी केलेल्याच होत्या. तर सर्वांनाच खूप भूक लागलेली होती, त्यामुळे सर्वांनी जेवण घेतलं. आता सर्वांचं जेव-, जेवण झालेलं आहे. तर किचनवरती थोडासा जो काही पसारा होता तो किचन मी आवरून घेतलं, भांडी तशीच राहिलेली आहे, ते मी नंतर घासणार आहे, कारण की मग त्यांचं आता जेव-, जेवण झाल्याच्या नंतर त्यांना झोपवेन दोघांना सुद्धा, आणि नंतर मग संध्याकाळी उठल्याच्या नंतर मग तिला थोडासा, तिला थोडासा अभ्यासाला बसवणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा, आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, आणि अजूनपर्यंत माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.